नमस्कार मंडळी, हे आपल्याला आलेली आहे रजई. बघा हे रजई, ह्याच्यामध्ये ना बघा मधनं मधनं कापूस गेलेला आहे. ह्याच्यामध्ये मी कपडे टाकून आहे ना अशी मस्त गोदडी बनवणार आहे. बघा ही साडी दिलेली आहे त्यांनी आतमध्ये टाकायला, पण तेवढी साडी काही कमी पडत होते म्हणून मी त्यांच्याकडून अजून कपडे मागून घेतले आणि मस्त अशी गोदडी तयार केली. ह्या दोन साड्या दिलेल्या आहेत वरती लावायला, काटापदराच्या आहेत ह्या साड्या. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. अशा मस्त मस्त कस्टमरच्या माझ्याकडं गोदड्या अगदी टाकावापासून टिकाऊ मी बनवते आहे. पाहू शकता आता मी हे हात टाके टाकून घेतले आणि डायरेक्ट मशीनवरती शिवलेले म्हणजे शिवायला घेतलेली दाखवत आहे. आणि रजई असल्यामुळे ना खूप ओढायला म्हणजे सरकवायला हे होत होतं आणि म्हणजे असं टिपा मारायला खूप छान येत होतं, कारण मशीन पटकन पुढं जात होती टिपा मारताना. आणि पाहू शकता अशा प्रकारे तर मी हाताके टाकून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे मी टिप मारलेली, अर्धी साईडला मी टिपा मारलेले आहेत आणि फिरवून घेतलेले, कारण फिरवून घेतले ना फिनिशिंग वगैरे एकदम मस्त येते गोदडीला. आणि अर्धी साईड त्या साईडला अर्धी मी शिवलेले आहे आणि अर्धी साईड ह्या साईडला अर्धी हे केलेलं आहे. आणि अशा मस्तपैकी मी असे टिपा मारून घेणार आहेत आणि खूप मस्त ही गोदडी होणार आहेत, अगदी टाकाऊपासून टिकाऊ. तर मग हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि पाहू शकता आपण नंतर मी डायरेक्ट तुम्हाला शिवलेले दाखवत आहे, गोट वगैरे कशी मारलेली आहे बघू शकता आपण. मी डायरेक्ट शिवलेले दाखवते बघा. आणि ही जशी साईडने किनार होती ना मधले बॉर्डरचे, तसंच मी हिरव्या ग्रीन कलरचं मी बॉर्डर केलेले आहे, पाहू शकता त्यालाच मॅचिंग अगदी म्हणजे तसं ब्लाऊज पीस असेल ग्रीन कलरचा तसा मी गोट मारलेला आहे. बघा किती मस्त गोदडी झालेली आहे, बॉक्स वगैरे आपण पाहू शकता. आणि चला पाहू शकता बघा किती मस्त झालेले आहे. आता मी तुम्हाला दाखवली ब्लँकेटपासून अशी मस्त शिवलेली गोदडी आहे. आणि हे काय रजईपासून, तर रजई मला माहीत नाही मी, कारण मी कधी घेतलेलीच नाही, याची किंमत किती काय आहे ते असेल 400च्या वरती तर नक्की असेल, मला काही माहीत नाही, किंवा 300च्या वरती असेल. बघा ती रजई घेतली तर तुम्ही ना ते किती वर्ष टिकते, इथले 3 किंवा 4 वर्ष टिकते, 4 वर्षापासून ती रजई अजिबात टिकत नाही. त्यामुळे अशा मस्तपैकी ना असे आपण म्हणजे रजईपेक्षा ना असे तुम्ही घरातले कपडे टाकून दिल्यापासूनही ना असे मस्त आपण तुम्ही गोदड्या शिवू शकता. म्हणजे टाकून म्हणजे जे वापरत नसलेले कपडे आहेत ना, तर मला अजिबातच ते वापरत नाहीत कपडे, त्यापासून असे मस्तपैकी तुम्ही गोदड्या शिवू शकता. आणि मला एवढं सांगायचं आहे की असं गोदड्यांचं म्हणजे एक गोदडी शिवली ना तुम्हाला 10 वर्ष अजिबात प्रश्नच नाही त्या गोदडीचं. फक्त तुम्ही ना नवीन साड्या लावा, नवीन साड्या लावल्या की अशा मस्तपैकी तुमच्या गोदड्या शिवून होतात. आणि खूप छान म्हणजे असं रजई घेण्यापेक्षा किंवा रजईला तुम्ही कसं वरती वेलवेटचं बेडशीट असतं तसं तुम्ही वेलवेटचं बेडशीटही लावू शकता, कॉटनचं बेडशीट लावू शकता. नऊवारी म्हटलं तर नऊवारी तुम्हाला साड्यांची हवी असेल तर नऊवारी साड्यांची पण गोदडी लावू शकता. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या शिवून गोदड्या देतो. पॅन्ट पीसापासून ह्याच्यापासून कोणी कोणी पॅन्ट पीसचे पण वरती नवीन असतात ना ते कपडे दिलेलं म्हणजे लग्नात वगैरे आयला, आता कोणी पॅन्ट एवढे जास्त शिवत नाही, जेणेकरून आयतेच असतात त्याचेसुद्धा असे मस्तपैकी ना तुम्ही पॅन्टचे पिसाचे त्याचा कवर लावून जर शिवला आणि ती गोदडी ना 10 वर्ष काय 15 वर्ष म्हणलं तरी ती गोदडी टिकते. अशा मस्त प्रकारे ना अशा मस्त प्रकारे मी गोदड्या असं शिवून देते, खूप मस्त छान आहेत आणि खूप लांबून लांबून मला ऑर्डर येतात, मी कुठेही जात नाही, मला घरी बसूनच हे ऑर्डर येतात. आणि हा मस्त बिझनेस आहे, तुम्ही पण करा, मस्त आहे, खूप छान आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला असंच प्रेम द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि मला कमेंटमध्ये सांगा हे गोधडी कशी झालेली, म्हणजे रजईपासून टाकून दिलेले रजईपासून त्याच्या आतमध्ये मी कपडे घालून अशी मस्तपैकी गोधडी शिवलेली आहे. आणि चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझ्या ह्या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या. चलो बाय बाय, श्री स्वामी समर्थ.